प्रत्येक सीझनमध्ये वेगवेगळ्या भाज्या आपल्याला अवेलेबल होत असतात. त्याच्यामध्ये थंडीमध्ये आपल्याला ही हरभऱ्याची भाजी अवेलेबल होते. मस्त असं दवबिंदू पडलेले असतात आणि त्याच्यामध्ये हे आपण भाजी झाडाची तोडून घेतो. याच्यामध्ये कोवळी कोवळी पाने असतात. थोडीशी आंबटसर आंबूस अशी टेस्ट असलेली भाजी चवीला एकदम भन्नाट अशी लागते. ही भाजी हिरवी जेवढी खायला छान लागते तेवढीच सुकवून याची गरगटी भाजी देखील छान होते. पण आता म्हटलं की ही भाजी सुकवायची नंतर ही बनवायची, त्याच्यापेक्षा अशीच आपण गरगटी भाजी बनवूयात. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी हरभऱ्याची गरगटी भाजी पाहणार आहोत. ही भाजी चवीला एकच नंबर किंवा एकदम भन्नाट अशी लागते. सर्वांनी ही भाजी सीझनमध्ये तर खावीच, पण वर्षभर खाण्यासाठी ही भाजी सुकवून ठेवली तर आपल्याला त्याची गरगटी भाजी बनवता येते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण साधारण पावशेर आपण ही हरभऱ्याची पानं घेतलेली आहेत, हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. हरभऱ्याच्या झाडाची आपण कोवळी कोवळी पाने घेतलेली असतात. ज्यावेळी फुले येतात झाडाला त्यावेळी आपण अशा प्रकारे भाजी खुडून घेतो किंवा तोडून घेत असतो. आता याच्यामधले जे आपण जाडसर देठ आहेत, निब्बर देठ आहेत, ते काढून घ्यायचे आहेत, निवडून घ्यायचे आहेत. आता या हरभऱ्याच्या भाजीमध्ये तुम्ही जर मार्केटमधून भाजी आणली असेल तर काही केमिकलचा वापर केलेला असतो किंवा त्याच्यावरती धूळ बसलेली असते, म्हणून आपण थोड्या पाण्यात हे अगदी 2-3 पाण्यात हलक्या हाताने आपण धुवून घेणार आहोत. अगदी चोळून अशी भाजी घ्यायची नाहीये. भाजीची जी टेस्ट असते किंवा याचा आंबटसरपणा असतो तो याच्यामध्ये असतो, त्याच्यामुळे ही जास्त चोळून अशी पिळून घेतलेली नाहीये, हलक्या हाताने धुवून घ्यायची आहे. आता ही आपण चिरून घेणार आहोत, एकदम बारीक अशी चिरून घेणार आहोत. तुम्हाला जर गरगटी भाजीमध्ये थोडीशी भाजी हवी असेल तर थोडीशी जाडसर मोठी चिरली तरी चालेल. जर तुम्हाला हवं असेल तर ही भाजी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली ओबडधोबड तरी देखील चालते, तशी पण छान होते. अशा प्रकारे भाजी चिरून झालेली आहे. आता या भाजीमध्ये घालण्यासाठी 1 चमचा मी हरभरा डाळ घेतलेली आहे, चण्याची डाळ, आणि 1 चमचा शेंगदाणे घेतलेले आहेत. आवडीप्रमाणे याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे एका पाण्याने स्वच्छ धुवून पाणी काढून त्याच्यामध्ये पाणी घालून भिजायला ठेवणार आहोत बाजूला. तोपर्यंत 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आवडीप्रमाणे कमी जास्त मिरच्या करू शकता. 3 गड्ड्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, लसूण जास्त वापरणार आहोत. 2-3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, शेंगदाण्याचा कूट 1 चमचा आणि जिरं 1 चमचा वापरणार आहोत. त्याचबरोबर अर्धा लिंबाचा रस आणि अर्धा चमचा हळद वापरणार आहोत. हळद वापरायची नसेल तर आपण अवॉइड केली तरी चालेल. आपण ज्या सर्व मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि सर्व लसूण आपल्याला त्या भांड्यामध्ये घालायचा आहे.
जे आपण 1 चमचा जिरं घेतलेलं आहे त्यातलं अर्ध आपण याच्यामध्ये वापरणार आहोत आणि याची जाडसर अशी म्हणजे ओबडधोबड असं आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. अगदी पेस्ट बनवायची नाही आहे. अशा प्रकारे हे सर्व जाडसर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, वाटून घेतलेलं आहे. आता इथे गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झालं की 3 ते 4 चमचे आपण तेल घातलेलं आहे. त्या तेलामध्ये आपण जे जिरं ठेवलेलं आहे अर्धा चमचा ते आपण घातलेलं आहे आणि मिक्सरमध्ये जे वाटण केलं होतं लसूण, मिरची आणि जिऱ्याचं ते देखील आपण घालणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे साधारण 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. याचा रॉ स्मेल गेला की आपण जी हळद घेतलेली आहे ती घालणार आहोत. तुम्हाला अवॉइड करायची असेल तर करू शकता. आणि त्याच्यानंतर ही आपण जी भाजी कट करून घेतलेली आहे ती आपण घालणार आहोत. ही भाजी आपण 2-3 मिनिट छान अशी परतून घेऊयात. गॅस लो टू मीडियम हीटवरतीच ठेवायचा आहे. भाजी सतत हलवायची आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. भाजी छान परतून झाली की त्याच्यामध्ये बेसन पीठ घेतलेलं आपण घालणार आहोत. ते देखील छान 2-3 मिनिट परतून घ्यायचं आहे. हे बेसन पिठाच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत, त्यासाठी आपण आधीच हे परतून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये 2 ग्लास आपण कोमट पाणी घालणार आहोत. थंड पाण्याचा वापर इथे करायचा नाहीये. आपल्याला ज्याप्रमाणे भाजी थिक हवी आहे त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर जी डाळ आणि शेंगदाणे भिजवून घेतलेले आहेत ते आपण घालणार आहोत. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. इथं 1 चमचा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये अजून पाणी ॲड करणार आहोत. तर पाणी घालताना कोमट पाण्याचाच आपण इथे वापर करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्यामध्ये वाटण केलं होतं त्याच्यामध्ये अर्धा ग्लास कोमट पाणी घालून आपण ते याच्यामध्ये घातलेलं आहे. अशा प्रकारे भाजी छान हलवून घेऊयात. आता याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पण 2-3 मिनिटांनी आपण ही भाजी चेक करणार आहोत. जर कंटिन्यू गॅसवरती ठेवली तर खाली लागण्याची शक्यता असते. आता याच्यामध्ये काही साहित्य आपण ॲड करणार आहोत. त्याच्यामध्ये जो शेंगदाण्याचा कूट आपण घेतला होता 1 चमचा, तो आपण इथं घालणार आहोत. शेंगदाण्याचा कूट आपण घातल्यानंतर जे अर्ध लिंबू घेतलेलं आहे ते आपण याच्यामध्ये पिळून घेणार आहोत. अशा प्रकारे लिंबू घातल्याने याची चव खूप छान येते, इन्हान्स होते. आता हे सर्व घातल्यानंतर हे छान हलवून घेऊयात आणि परत आपण हलवल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि 4 ते 5 मिनिट हे छान असं मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत.
पण मध्ये मध्ये चेक करायचं आहे, नाहीतर भाजी खाली लागण्याची शक्यता असते. आणि आपण पाहू शकता ही गरगटी भाजी एकच नंबर झालेली आहे. चवीला खूप मस्त लागते, एकदम भन्नाट लागते. ही गरगटी भाजी तुम्ही नक्की करून पहा. ही थंडीमध्ये अवेलेबल होते आणि तुम्हाला वर्षभरासाठी हवी असेल तर ही भाजी तुम्ही घेऊन सुकवून ठेवू शकता. ही भाजी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा भातासोबत एकच नंबर लागते. तुम्ही ही भाजी नक्की करून पहा. आता या भाजीची आपण प्लेटिंग करूयात. ही भाजी चवीला एकच नंबर लागते. तर आपली ही आजची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर समोरचं जे बेल आयकन आहे ते प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन रेसिपीज अपलोड होत जातील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर आजची ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये देखील शेअर करा आणि तुमचे काही रिप्लाय असतील ते तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.